मॉर्निंग. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण थंबनेल तुम्ही बघू शकता की सार्वजनिक आरोग्य विभाग जो आहे तुमची सेकंड मेरिट लिस्ट कधी लागणार आहे आणि एकशे वीस प्लस मार्क्स असतील तर चान्स आहे का, कट ऑफ किती जाणार आहे आणि तलाठी भरती निकालावर काय परिणाम होणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ अनस्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, आता काय माहिती आहे तर बघूया आपण, व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मित्रांनो समोर बघू शकता तुम्ही आता. तर बघा मित्रांनो, राज्य निवडणूक आयोगाने एक पत्र जाहीर केलेलं आहे. तर बघा, आचारसंहितेपूर्वी या मुलाखती देणे वगैरे ते तुमचे सेकंड लिस्ट आहे ती लागून जायला पाहिजे. तर मित्रांनो बघा, तसेच मुलाखती घेणे देणे सर्व आता जे आहे तर ते लवकरात लवकर व्हायला पाहिजे प्रोसेस. त्या संदर्भात मित्रांनो आयोगाने एक पत्र जाहीर केलेलं आहे. आणि मित्रांनो बघा, तुमचे जे सेकंड मेरिट लिस्ट आहे ती कशी लागणार आहे आणि तुमचा कट ऑफ किती जाणार आहे आणि तलाठी भरतीचा बघा स्कोअर लिस्ट काय असणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर बघा मित्रांनो पुढे आता. तर मित्रांनो समोर स्क्रीनवर बघू शकता तुम्ही की जे येलो कलरमध्ये आहे ते सिलेक्ट झालेले विद्यार्थी आहेत. तलाठीचा निकाल जो लागला तुमचा आता दोन चार दिवसापूर्वी, तीन चार दिवसापूर्वी, तर मित्रांनो बघा, तर त्याच्यामध्ये बघा हे जे येलो कलरचे जे सिम्बॉल केलेले आहेत, ठीक आहे, अंडरलाईन वगैरे, तर ते सिलेक्ट झालेले विद्यार्थी आहेत. आणि बघा मित्रांनो, याचा तलाठी भरती तलाठी भरतीमध्ये बघा भरपूर विद्यार्थ्यांना कमी जास्त प्रमाणात मार्क्स होते. तर मित्रांनो तुम्ही इथं समोर बघू शकता, तुम्ही इथं गुण पण बघू शकता, ठीक आहे, स्कोअर लिस्टचे गुण वगैरे इथं तुम्ही समोर संपूर्ण माहिती इथं बघू शकता. आणि भरपूर विद्यार्थ्यांचा आहे की तुमची ती आता सेकंड लिस्ट आहे तर लवकरात लवकर तुमची जाहीर होणार आहे आरोग्य विभागाची. तर मित्रांनो जशी माहिती येईल तशी मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन अपडेट मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि सर्वप्रथम तुम्हाला मी आपल्या चॅनलवर माहिती देत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, काही विद्यार्थी म्हणतात की सर तुम्ही माहिती अचूक आणता, काही माहिती, काही विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की सर सेकंड लिस्ट कधी जाहीर होणार आहे, काही विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की सार्वजनिक आरोग्य विभागाचा निकाल कधी लागणार आहे. भरपूर विद्यार्थ्यांच्या कमेंट येत होता मला येत होत्या मला, त्यामुळे हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.